सापुतारा वाघई आंतरराष्ट्रीय घो- घोरी मार्गावर शामगहान गावात गुरुवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास नाशिककडून सुरतकडे अनाजचा पुरवठा घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे झिरो नऊ यू अकरा डबल झिरो नियंत्रण सुटलेल्या ट्रकने डिवायडर तोडून जीपला धडक दिली. तीन दुकाने फोडली आणि मोटरसायकलसह एका व्यक्तीला ट्रक खाली चिरडले आहे. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर इतर दोघांना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांना जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात हलविण्यात आले आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या अपघातात शामगहान येथील रहिवासी शांताराम जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. दीड महिन्यापूर्वी रेल्वे पोलीस वलसाडमध्ये नोकरी करून निवृत्त झाले होते. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये शोककळा पसरली होती. या घटनेचा पुढील तपास सापुतारा पोलिसांनी करत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, सापुतारा.